सर्वांची भेट घेण्यासाठी आलो होतो. अ, गाठीभेटी घेतल्यानंतर एक आम्हाला इथं खूप वाईट अनुभव आला. वाईट अनुभव म्हणजे काय आला की ज्या तालुक्याचे आमदार आज पालकमंत्री जिल्ह्याचे आहेत, तसेच ते कामगार मंत्री सुद्धा आहेत आणि त्याच आमदारांच्या तालुक्यामध्ये एक जे गाव आहे, म्हणजे आपण ऐकलं होतं की पाण्यापासून त्यांनी वंचित ठेवलेलं आहे मिरज तालुक्याला काही गावांना, तसंच म्हैसाळ योजनेचे त्यांचे भ्रष्टाचार आपण दाखवले, जनरल मोटरचे दाखवले की लाईट पासून सुद्धा त्यांनी वंचित ठेवलंय, रस्त्यापासून त्यांनी वंचित ठेवलंय, पूर्ण भ्रष्टाचार केला. परंतु एक जी मूलभूत गरज आहे, जी Guinness book of world record मध्ये नोंद होऊ शकते की ह्या गावाला पालकमंत्री साहेबांचं हे गाव, मंत्र्यांचं गाव, दोन वेळाचे मंत्री होते, तीन वेळा आमदार आहे, तिथं मोबाईलच्या रेंज पासून, टावर पासून वंचित ठेवलंय. आज मला पूर्ण जिल्ह्याला एक सांगायचं आहे आणि पालकमंत्र्यांना एक जाब विचारायचा आहे, साहेब जरा तरी तुमच्या जनाची नाही मनाची जर तुम्हाला वाटत असेल तरी ही कृती तुमच्याकडून झाली नसती, कारण की वर्षानुवर्ष हे गाव मोबाईलच्या रेंज पासून वंचित आहे. उद्या जर कोणाला इथं मेडिकल प्रॉब्लेम झाले, कोणाला अटॅक झाले तर लोकांना टू व्हीलर वरून डायरेक्ट इथून पळवावं लागतं. लहान मुलं आहेत तिथं, त्यांचे शिक्षणाचा अभाव आहे. मुलं आज परिस्थिती अशी आहे की गाव सोडून गाव सोडून स्थलांतर व्हायला लागलेत. एवढी दयनीय अवस्था तुम्ही तुमच्या मतदारसंघामध्ये करून ठेवली आणि फक्त बोगस खोटे आकडे सांगायचे, मी एवढे पैसे आणले, एवढा निधी आणला, तेवढा निधी आणला. स- पालकमंत्री साहेब, तुम्हाला साधं लाईट, पाणी, रस्ते देता येत नाहीत हे आम्हाला मान्य होतं, परंतु मोबाईल टॉवरची रेंज देता येत नाही. म्हणजे अशा पद्धतीनं तुमचा कारभार हा आज आम्ही आम्हाला माहित नव्हता, परंतु ग्रामस्थांना भेटल्यानंतर ही सुद्धा एक नवीन तुमच्यातली जी अ, सक्षमता आहे, कुशलता आहे, किती निकृष्ट दर्जाचे तुम्ही एक सत्तेधारी आहात हे दिसून येते. आणि मला विनंती करायची आहे की भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना सुद्धा यातून की अशा पद्धतीचे जे तुम्ही उमेदवार देता त्यांची थोडीशी चाचपणी केली पाहिजे की त्यांचा अभ्यास काय मतदारसंघातला, मतदारसंघात त्यांनी पूर्ण फेल हे तर आपल्याला माहितच आहे, कारण की आता इलेक्शन झाल्यात, लोकसभेच्या धर्तीवरती पंचवीस हजार कित्येक त्यांनी आर्थिक बाबीमध्ये भयानक पैशांचा त्यांनी गणित केलं, परंतु आमचे अ, नेते आणि मार्गदर्शक विशालदादा पाटील यांनी पंचवीस ते सव्वीस हजार मतदान या मतदारसंघातून त्यांच्या पालकमंत्र्याच्या कामगार मंत्र्यांच्या लीड दिलेला आहे लोकांनी. त्यामुळे ह्या गोष्टींमुळेच कदाचित, परंतु येणाऱ्या विधानसभेत तुमचं कदाचित अशा या कृतीमुळे डेपॉझिट राहील का नाही याच्यावर शंका आहे. त्यामुळे तुम्हाला मला काही जास्त बोलायचं नाही आहे, कारण की ह्याच्यापेक्षा खालच्या पातळीला तुम्ही पडू शकत नाही साहेब.
मी पांडुरंग ज्ञानदेव कदम, मिरज तालुका सरचिटणीस काँग्रेसचा कमिटीचे. आमच्या गावात विज्ञान सा विज्ञान साहेब आले तरी आमच्या गावाचा प्रॉब्लेम आम्ही त्यांच्यापुढे मांडला. आमच्या गावात वीस ते पंचवीस वर्ष झालं आज टावर जरा सकट उभा नाही, तर पोरांची एकदम दहावी बारावी शाळेच्या पोरांसाठी एकदम हालत बेकार झालेली आहे आणि वर दोन दोन किलोमीटर अंतरावर जाऊन फोन लावा लागते. एखादं कोण मयत झालं, कोणाला काय अटॅक आला, कोणाला काय बरं नसेल तरी बी तातडीने टेकाला जाऊन फोन करायचं. मग अशा गाड्यावरून मोटरसायकलवरून न्यायचं पळवत. आतापर्यंत गाव वंचित आहे आणि इथून पुढं पालकमंत्री असताना सकट त्यांनी सकट दखल घेतलेली नाही इकडले डोंगरवाडी गावातील. आणि वारंवार जाऊन त्यांना तक्रार देऊन देखील आमची कोणी दखल घेतली नाही. तरी विज्ञान माने साहेब आमच्या गावात येऊन चांगल्या पद्धतीने बोलून, चांगल्या पद्धतीने धडाडीने काम करून आम्हाला ते पूर्ण करून देतो म्हणून आश्वासन देऊन आम्हाला चांगले आभार देणे दिले त्यांनी. त्यांच्याबद्दल आम्ही पूर्ण मनापासून सगळ्या गावकऱ्यातर्फे मनापूर्वक आभार आहे.